स्पेशल आज तुमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी एक वेगळ्या पद्धतीने हॉटेलमध्ये मिळते तशा पद्धतीनं करून दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य आहे 2 वाट्या साबुदाणा ह्या वाटीने रात्री भिजू घातला होता. तर हे अशा प्रकारे एकदम छान भिजलेला आहे बघा, एकदम असं हे होतं आहे, पीठ व्हायला लागलं याचं, असं छान असा मोकळा एकदम. नंतर 3 बटाटे घेतलेले आहेत, 3 टोमॅटो आहेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या आहेत आणि 1 वाटी शेंगदाणे आहेत. तर आता हे शेंगदाणे मी जाडसर असं हे करून घेणार आहे, वाटून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी बटाट्याचे साल काढून घेते. हे अशा प्रकारे बटाटे आपण साल काढून असं पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे असे पातळ एकदम काप करून घेतले, टोमॅटो चिरून घेतले आणि हिरवी मिरची पण अशी मध्ये उभी चिरून घेतलेली आहे. इकडं कढई गरम करायला ठेवली. कढई गरम होते तोपर्यंत आपल्याला या साबुदाण्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जसं तिखट लागत असेल तसं टाका. 1 चमचा टाकते मी. थोडासा लाल कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते थोडीशी. आणि हे आपण सैंधव मीठ वापरणार आहेत उपवासाचे, ते एक टाकते 1-1.5 चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडं कढई गरम झाली,
नाही थांबा,
कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचे. थोडंसं साबुदाण्याच्या खिचडीला जरा जास्तच तेल लागतं, त्याच्यामुळं 1-2-2.5 चमचे तेल टाकून घ्या तुम्ही. हे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे एकदम. बघा किती एकदम सुटसुटीत मोकळा एकदम छान भिजलेला आहे. तर इकडं तेल गरम झालेलं आहे आपलं. तर याच्यामध्ये आता मी जिरे टाकून घेते. उपवासाला जिरे चालतात, त्याच्यामुळं जिरे वापरायचं, छान खरपूस लागते. 1 चमचा जिरे टाकते. जिरे छान फुलल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे पाण्यातले बटाटे टाकायचे आहेत. आता हे बटाटे आपल्याला चांगले शिजेपर्यंत, मऊ होईपर्यंत एकदम परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर 1-2 मिनिट लागतील आपल्याला. हे शेंगदाण्याचं कूट मी असं जाडसर करून घेतलेलं आहे, काही अखंड शेंगदाणे तसेच ठेवलेले आहे. तर हे पण याच्यामध्ये मिक्स करून घेते.
करून बघा अशा पद्धतीनं तुम्ही, एकदम मस्त एकदम. तर हे बटाटे आपले आता छान हे बघा नरम झालेले आहेत. आता राहिलेले साबुदाण्यासोबत होतात आता. तर याच्यामध्ये मिरची टाकून घेते, हिरवी मिरची. त्याला एक अर्धा मिनिटभर उभी परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे टोमॅटो आता टाकून घेते. एक मिनिटभर टोमॅटो पण आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहे. टोमॅटो पण झालेले आहेत नरम आता. तर ही साबुदाणा टाकून घेते याच्यात, मिक्स करून घ्यायचं छान. हे असं छान मिक्स करून घेतलेलं आहे बघा, एकदम किती एकदम मोकळा सुटसुटीत एकदम झालेला आहे. तर आता आपल्याला याला उगे एक मिनिटभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे 2 मिनिट झालेलं आहे बघा, छान वाफ आलेली आहे आता याला. बघा एकदम एकदम किती छान झालेला आहे, मोकळा एकदम, आणि कलर पण किती चांगला आलेला आहे. तर काढून दाखवते तुम्हाला मी प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीनं आपली साबुदाण्याची खिचडी महाशिवरात्री स्पेशल तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर चॅनलला नवीन असाल तर. Thank you.